और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी अंबरनाथ तालुक्यातील वांगणी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना बुरशी लागलेली औषध देण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या प्रकरणाची मनसेने तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे रेणुका शिंदे या महिला तपासणीसाठी रुग्णालयात गेल्या असता त्यांना देण्यात आलेल्या औषधांवर काळे बुरशीयुक्त डाग आढळले त्यानंतर या पुन्हा रुग्णालयात गेल्या असता संबंधित डॉक्टर फार्मासिस्ट आणि नर्स यांनी अत्यंत असंवेदनशील भाषेत बोलल्या एक गोळी खाली म्हणून काय मेली असती असा प्रश्न केला एका गरोदर महिलेशी करण्यात आलेली ही वर्तणूक अत्यंत चुकीचा असल्याचा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केला असून या प्रकरणी त्यांनी रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे मी चेकअपसाठी आलेले मला उलटी चक्कर आणि ताप होतं तर मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेली तर ते त्यांनी मला गोळ्या दिल्या तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या काळ्या दिसत होत्या तर मी सिस्टरने सांगितलं की गोळी काळी दिसते तर ते, ते बोलले कुठे दिसत आहेत काळ्या तर मला काळे औषध मग त्यांनी चेंज करून दिल्या त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून गोळी काळी आली म्हणून ते मला मला ओरडत होते होते की एका गोळीने काय कोण मरत नाही गोळी स्वरूपातच माहिती समजली होती तर रुग्ण शिंदे नावाचा प्राथमिक माहिती समजली तर आपण चौकशी केली होती तर ते गंगाधर पगार साहेबांना कळवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या पीएससी मध्ये घडतोय त्यावर त्यांनी तात्काळ काल इथे चौकशी केली होती परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते हे जाब विचारणे कितपत योग्य आहे आणि जाब विचारलं विचार म्हणजे एका गोलीने माणूस मरतो का या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर शंभर टक्के या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे परंतु हे वांगणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत त्याच्यामुळे वांगणीतल्या लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही आहे यांचं हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्य करता येत नाही मागे देखील मनसेने आवाज उठवला होता आत्ता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना यांची चूक आहे यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालाइक पण कर झाला हा एका गोलीने माणूस मरतोय का ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय आणि प्राथमिक पातळीवर चौकशी केली जी काही स्टेटमेंट होती रुग्णाची देखील घेतली रुग्णांनी स्टेटमेंट दिलेली आता आपण यांच्या चौकशीचा फेरा मागे यांच्या लावू आणि शंभर टक्के रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि या हॉस्पिटलमध्ये जे चुकीचे प्रकार चालतात ते तात्काळ बंद झाले पाहिजे नाहीतर आमदार साहेब यांना खासदार साहेबांना आणि कलेक्टर आणि जे कोणी आपले अधीक्षक आहेत गंगाधर पगारी साहेबांना यांना मी रितसर पत्रव्यवहार करणार आहे आणि वांगणीच्या पी एस सीला लावा जर लोकांना इथे येऊन मरण स्वीकारण्याची ग स्वीकारावं असं वाटत असेल म्हणजे या डॉक्टर लोकांना रुग्ण वाचवण्याचं यांच्या तत्वात आहे का नाही नाही समजत अद्यापही या भाषेत यांची वर्तणूक आहे ते एकच आरोग्य केंद्र आहे आणि त्याला सुद्धा पावसाळ्यात गलती लागलेली आपण आवाज उठवल्यानंतर त्याला ताडपत्री तात्काळ दोन तीन दिवसात टाकली गेली म्हणजेच राजकारणी राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि समाजकारणी म्हणून फक्त मनसेच काम करते येते या लोकांना लाजा कशा वाटत नाही लोकांच्या घरी मत मागायला गेल्यानंतर लोक यांना हकलून का नाही देत हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन जर वांगणीच्या पी मध्ये जर लोकांना सुख सुविधा भेटणार नसेल तर त्याला टाळ ठोका आमची लोक बदलापूरला गेली तरी हरकत नाही धन्यवाद दोषींवर कसून कारवाईची मागणी केली आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताजा घड़ा मोड़ी स्वानंद न्यूज़ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा